पंढरपूर नगरपालिकेच्या शाळांच्या नूतनीकरणासाठी दहा कोटींचा निधी मंजूर. शालेय मंत्री केसकर यांच्याकडून धोत्रेंच्या मागणीला ग्रीन सिग्नल. पंढरपूर प्रतिनिधी. मागील अनेक दिवसांपासून पंढरपूर शहरातील नगरपालिकेच्या शाळेची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे गोरगरीब विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. तर नगरपालिकेच्या अनेक शाळा बंद अवस्थेत दिसू लागल्या आहेत. त्याची दखल घेत पंढरपूर शहरातील नगरपरिषद शाळांना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी भेटी देऊन पाहणी केली होती. त्यावेळी त्यांना शाळेच्या इमारती जीर्ण झाल्यामुळे अपघात होऊन विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका असल्याची बाब त्यांच्या निदर्शनास आली होती. शाळांची झालेली दुरवस्था मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या निदर्शनास आल्यानंतर धोत्रे यांनी जीर्ण झालेल्या शाळांच्या इमारतींच्या नूतनीकरण करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे मांडला. काल बुधवारी दिनांक चौदा रोजी मांडला होता. धोत्रे यांच्या मागणीला केसकर यांनी ग्रीन सिग्नल दिला असून पंढरपूर नगरपरिषद शाळांच्या इमारत दुरुस्तीसाठी एकूण दहा कोटी रुपयांच्या निधीस प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती समजते. त्यामुळे मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या प्रयत्नामुळे नगरपरिषद शाळांच्या जीर्ण झालेल्या इमारतींचा प्रश्न मार्गी लागणार असल्याने पंढरपूर नगरपालिकेच्या शिक्षण विभागात आनंदाचे वातावरण झाले असून नागरिकांमधून कौतुक होत आहे.